तोरणमाळ येथील नेताजी सुभाषचंद्र बोस अवासीय विद्यालयात बालविवाह विरोधी जनजागृती कार्यक्रम संपन्न. तोरणमाळ परिसरात अतिदुर्गम भागात बालविवाहाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार येथील सावन कुमार यांचे मार्गदर्शनाने बालविवाह विरोधी जनजागृती करण्याचे आवाहन करण्यात आले होते. बालविवाह रोखण्यासाठी तोरणमाळ शाळेतील उपक्रमशील उपमुख्याध्यापक रवींद्र शिंदे यांनी तोरणमाळ परिसरातील अतिदुर्गम भागातील पाडे, विखुरलेली वस्ती, गावे मिळून वीस ठिकाणी जाऊन शालेय विद्यार्थ्यांच्या मदतीने पथनाट्याद्वारे बोलीभाषेतून समाजजागृती केली. बालविवाहामुळे होणारे दुष्परिणाम यांचे मार्गदर्शन केले. बालविवाह विरोधी निबंध स्पर्धा, रॅलीद्वारे पोस्टर प्रदर्शन करून पाडे, वस्ती, गावे या ठिकाणी जाऊन समाजजागृती केली. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक दशरथ मोरे, उपमुख्याध्यापक रामलाल पारधी, गंगाराम पावरा, रमेश वळवी, मधुकर वळवी, चंपालाल पावरा, विजय पाडवी यांनी परिश्रम घेतले.
ऐका, आपल्या तोरणमाळ भागातील सगळ्यात मोठी समस्या म्हणजे बालविवाह. बालविवाह म्हणजे सगळ्या पालकांना समजणं खूप अपेक्षित आहे. बालविवाह म्हणजे, बालविवाहाची व्याख्या म्हणजे ज्या मुलीचं वय त्या मुलाचं वय एकवीस पेक्षा कमी असेल अशा बालकांचं आपण लग्न करून देतो. हे लग्न म्हणजेच बालविवाह. या बालविवाहामुळे होणारे जे परिणाम आहेत हे आपल्याला माहिती नाहीये. या परिणामांची सर्वांना जाणीव व्हावी त्यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस आवासीय विद्यालयातील सर्व प्राथमिक, माध्यमिक व सर्व विद्यार्थी यांनी जनजागृतीचं आयोजन केलेलं आहे. हे मागचा हेतू एकच आहे की बालविवाह थांबले पाहिजे आणि मुलांना त्यांच्या अपेक्षित प्रमाणे शिक्षण दिलं गेलं पाहिजे. बालविवाहामुळे होणारे जे परिणाम आहेत हे खूप धोकादायक आहेत. हे आपल्याला समजत नाही, पण याचे परिणाम जर आपण जर वाचले तर हे आपण आपल्या अपेक्षेच्या बाहेर आहेत.
आपल्या भागामध्ये सगळ्यात मोठी जी समस्या आहे ही कुपोषणाची आहे. बालविवाह या कुपोषणाला एक महत्वाचं कारण आहे. कारण कुठलाच बालक त्या वयामध्ये जर नसलं तर त्या कुठल्याच गोष्टीसाठी सक्षम राहत नाही. या सगळ्या गोष्टी आपल्याला समजणं खूप अपेक्षित आहे. त्यामुळे या रॅलीचं आपण आयोजन केलेलं आहे. आमचा हेतू एकच आहे, प्रत्येक बालक हा शिकला पाहिजे. ते त्याचं एक आपण म्हणतो की त्याचा हक्क आहे, तो त्याचा अधिकार आहे, तो त्याला मिळालाच पाहिजे. त्यामुळे आमचा एकच हेतू आहे, सहा ते चौदा वयोगटातील सर्व बालक शाळेच्या प्रवाहामध्ये आणलाच पाहिजे आणि कुठलाच बालक हा शाळा बाहेर राहता कामा नये आणि कुठल्याच बालकाचं वय त्या वयामध्ये आल्याशिवाय त्याचं लग्न करायचं नाही. धन्यवाद. दोन चार गोष्टी.
आखा गावल्या राम राम. बोलो, आखा गावल्या राम राम. आता आपण यारे आज रॅली काढला. एनी रॅली काढण्याचा उद्देश यो છે કે આપણા ગામમાં, આપણા સમાજમાં જ્યાં આયતલા પુર્યા છે, જ્યાં વિયાવન વય નહીં રહેતલી, जिंद्रा एकवीस वर्ष नंतर आपण लग्न करणे सरकार परवानगी आपतलो. परंतु आपल्या समाजમાં काय ऐतलं, एकवीस वर्ष न येता तिनु पुऱ्या शिक्षण शाळाમાં न मेकता तिनु पुऱ्या आपण विवाह कर देतला. तिंद्रो खेळण्यान वय राहतलो, तिंद्रो अभ्यास करण्यान वय राहतलो, तिंद्रो हक्क आपण छीनीन घेतला. त्याकरता आम्ही या रॅलीच्या माध्यमातून आमरी शाळां विद्यार्थी, आमरा प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक या गावમાં आखा जनजागृती करणे करता आज आम्ही रॅली काढला की आपणा गावમાં जास्तीत जास्ती आयतला सुरी ज्या विद्यार्थी सता ज्या शाळाમાં आणू जुवे, सहा ते चौदा वय गटातील विद्यार्थी शाळा मेकणू जुवे. त्यानंतर वय तींद्र जो लग्न करणे वय છે, जो एकवीस वर्ष वयानंतर तींद्र विवाह होणं जुवे. एरी जनजागृती करण्याकरता आम्ही आज अरे जे छोटेसा कार्यक्रम राबवला છે, इना कार्यक्रम आवेन तुम आमरा आखा हंबीले दिला, तेर करता तुमरा आखा धन्यवाद. नमस्कार.